जेवायला वाढ मला ग बायको, जेवायला वाढ मला.
जेवण करा सोनू पप्पा.
तू बी जेव ना.
अहो, मी नंतर जेवण, अगोदर तुम्ही जेवा.
तूच मला अगोदर जेवू घालती, तू माझ्या अगोदर कधीच जेवत नाही. तुला काय वाटतं की तू अगोदर जेवली तर मला स्वयंपाक कमी पडन, मी उपाशी राहीन? किती जीव गुत्तो तो मायात.
अहो, तसं नाही सोनूज पप्पा.
मग कसं आहे?
एखादा शास्त्रज्ञ जेव्हा एखादा शोध लावतो ना, तेव्हा तो कुत्रा मांजरीवर ट्राय करतो.
अच्छा, आणि तू स्वयंपाक घरात नवीन पदार्थाचा शोध लावतीन, ते माझ्यावर ट्राय करते आहे ना? म्हणजे माझं रामनाम सत्य झालं तर चालतं.
अहो, तसं नाही सोनूज पप्पा.
तसंच येते.
जेवा.
माझ्या बहिणीच्या हातची भाजी खाऊन पा, अशी भाजी बनवती ना ती, तर माणूस नुसते बोट चाटू चाटू खात.
एक दिवस काय बहिणीची तर भाऊबीजीला गेले तर लागले का तिच्या भाजीचं कौतुक करायला? इथं रोज खाऊन पहा, मग कळन तुम्हाला.
अगं, मी नव्हतो म्हणत असं, तो भाऊ म्हणतो, तो भाऊ. त्याला काय, एक दिवस येतो इथं, तू त्याला खाऊ घालती चांगलं चुंगलं करून, तिकडे जाऊन तो तारीफ करतो तो. पण त्याला म्हणा रोज रोज येऊन पा इथं, मग कळन तुला काय परिस्थिती असती तर. पण जाऊ द्या, अण्णाला नाव ठेवू नाही. अण्णावरून आठवलं, आपले अण्णा बी ऍडजस्ट करून घ्यायचे बरं का त्यांच्या बायकोना कशी बी भाजी केली तर.